नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 21 सप्टेंबर 2024. नांदेड जिल्हा अर्धापूर खडकृत 4605 रुपये क्विंटल. त्यानंतर नायगाव 4610 रुपये क्विंटल. त्यानंतर जांब 4645 रुपये क्विंटल. त्यानंतर देगलूर 4600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया मित्रांनो. बाजार समिती लोहा आवक 23 क्विंटल, कमीत कमी 4151, सर्वसंदर 4421, जास्तीत जास्त दर 4550 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.